हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मी वल्ल बोंबील आणलेलं आहे. अगदी झटपट फ्राय करणार आहे. अगदी साधं सोपं. कुणाला कुणाला वल्ल बोंबील आवडत आहे, अगदी टेस्टी, भाताबरोबर चपातीबरोबर खूप छान लागतंय. चला तर मग आता मी ह्याला धुण्यासाठी घेते छान. हे बघा, सगळं कटिंग वगैरे स्वच्छ करून आणलेलं आहे. चला तर आता मी धुवायला घेते वल्ल बोंबीलला. चला तर मग आता माझं बघा चार पाच पाण्याने धुवून झालेलं आहे आणि अशा प्रकारे मी स्वच्छ धुवून झालेलं आहे. बघा किती स्वच्छ हे केलेलं आहे, वल्ल बोंबील धुवून झालेलं आहे. चला तर मग आता त्याला थोडंसं एका भांड्यात घेणार आणि कॉटन कापडात ह्याला झाकून घेणार, कारण की झा वल्ल बोंबीलमध्ये कसं त्याला खूप पाणी असते आणि पाण्यामुळं ते कसं चिटकते खूपच, आणि त्याच्यामुळं त्याला जरा पाणी वढून घेण्यासाठी कॉटनच्या कपड्यात वल्ल बोंबील ठेवायचं. अशा प्रकारे आता बघा मी त्याच्यावर झाकून घेते असं आणि दाबतो थोडं. हे बघा, हे बघा किती पाणी आहे त्या माशाला, म्हणजे वल्ल बोंबील म्हणू शकताय तुम्ही. आणि खूप वल्ल असतंय आणि ते पाणी वढण्यासाठी त्याला कॉटनच्या कापडात आम्ही हे केलेलं आहे. चला तर मग आता माझं झालेलं आहे, पाणी पूर्ण वढून घेतलेलं आहे कॉटनच्या कापडात. आता मीठ घालत आहे चवीनुसार. आता हे पुडी आणलेलं आहे, अद्रक लसूणचं पेस्ट आहे ते आता वरनं त्याच्यावर घालणार आहे. मग आता एक चमचा हळद, आता चटणी चवीनुसार. घरातलाच मसाला आहे, वल्ल्या मसाला किंवा वल्ल बोंबील म्हणू शकताय. तीन चार मासा, तीन चार चमचे वल्ल्या माशाला म्हणजे वल्ल बोंबीलला तुम्ही घालू शकताय. जितकं तुम्हाला तिखट लागते तितकं तुम्ही वा चटणी घालू शकताय. आपल्या घरातलं चटणी वापर करू शकताय. अगदी साध्या सोप्याने मी बनवलेला आहे, काही जास्त मसाला वापरलेला नाही आहे मी, घरातलाच मसाला आहे. हे बघा अशा प्रकारे माझं वल्ल्या बोंबीला चटणी लावून झालेलं आहे. अद्रक लसूणचं पेस्ट केलेलं आहे, चटणी, हळद, मीठ एवढं सगळं साहित्य घातलेलं आहे. हे बघा सगळ्याला लागलेलं आहे.
ओले बोंबीलचा मसाला लावून झालेला आहे. चला तर मग आता मी गॅसवर भांडं ठेवतो, म्हणजे तवा लोखंडी, आणि एक चमचा तेल, दोन चमचे तुम्ही तेल घालू शकताय. चला तर मग आता प पाच ते दहा मिनटं ठेवलं होतं. आता मी जरा बेसनचं पीठ त्याच्यावरनं टाकायला लागलो आहे, कारण की चिटकू नये म्हणून. रव्यासुद्धा मी तळू तळू शकताय तुम्ही. आम्ही चटणीत तळले, सगळ्यांना चटणीत आवडतं म्हणून चटणीत तळलेलं आहे. हे बघा, आता एक एक करून ओलं बोंबील मी फ्राय करून घेत आहे. अगदी साधं सोपं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. ओले बोंबील खूप छान लागते, टेस्टी लागते, साधी सोपं आहे. असंच माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि साधं सोपं व्हिडिओ टाकत आहे मी. चला तर मग आता मी फ्राय करण्यासाठी मी घालून घेतलेला आहे बघा अशा प्रकारे. घरचाच मसाला आहे, काही बाहेरचं मी वापरलेलं नाही आहे. आता थोडं परतून घेते. हे बघा, काही चिटकलेलं नाही आहे बघा, तुमच्या समोरच मी केलेलं आहे. फक्त चटणीत तुम्ही रव्यामध्ये पण तळू शकता वल्ल बोंबील. निम्म निम्म आता तळून घेणार आहे, निम्म नंतर म्हणजे थोड्या वेळात, म्हणजे हे झाल्यानंतर दुसरं तळून घेणार. हे बघा, ते तळून झालेलं आहे. आता हे पण अगदी साधं सोपं आहे. आता परतून घेऊन घेते मी. हे बघा, परतून घेतलेलं आहे. चला तर मग आता माझं ओलं बोंबील फ्राय झालेलं आहे. अगदी साधं सोपं टेस्टी खूपच छान झालेलं आहे. तुम्हाला नक्की आवडलं असेल. एकदा तुम्ही पण नक्की घरातलं घरात करा. आणि खूप कमी मसाल्यामध्ये मी बनवलेला आहे, तुम्ही पण बनवा आणि साधे सोपे आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच सपोर्ट करत जावा मला. वल्ल बोंबील माझं फ्राय झालं झालेलं आहे. हे बघा, मी चटणीमध्ये तळलेलं आहे, काहीसुद्धा चिटकलेलं नाही आहे बघा. चला तर मग वल्ले बोंबील कसं वाटलेलं आहे हे बघा, माझं फ्राय करून झालेलं आहे. अगदी साधं सोपं. बाय. खूप टेस्टी झालेलं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय.